आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी फर्निचरवर पंचवीस टक्केपर्यंत डिस्काउंट तर सोफा सेट खरेदीवर तीस टक्केपर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर चाळीस टक्के डिस्काउंट शिवाय आठ हजार रुपयापर्यंतचा कॅशबॅक डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा एक्सचेंज ऑफर तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी तेव्हा आजच भेट द्या समर्थ फर्निचर अँड मॉल फ्लोरा टाउनशिप समोर घुलेवाडी तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे सुगाव बुद्रुक तालुका अकोले संपर्क अठ्ठ्याण्णव पाचशे सहा शहाण्णव चारशे त्रेसष्ट आणि ब्याण्णव आठशे बेचाळीस सत्तावन्न सहाशे एकोणावीस श्रीगोंदा पेडगाव रस्ता सात मीटर रुंदीचाच व्हावा या ठाम मागणीसाठी छत्रपती संभाजी महाराज चौक श्रीगोंदा या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष प्रशांत ओगले यांच्या नेतृत्वाखाली भव्य रास्ता रोको आंदोलन केलं गेलं या आंदोलनामध्ये पेडगाव नवनाथ नगर चोराचीवाडी अधोरेवाडी या परिसरातील ग्रामस्थ शेतकरी आणि युवक मोठ्या संख्येनं सहभागी झाले शासन तसेच सार्वजनिक बांधकाम विभागानं रस्त्याचं काम सात मीटर रुंदीनंच करण्याबाबत लेखी आश्वासन दिल्याशिवाय हे रास्ता रोको आंदोलन मागे घेतलं जाणार नाही असा ठाम इशारा दिला गेला तरी आंदोलनकर्त्यांच्या ठाम भूमिकेनंतर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून लेखी आश्वासन मिळाल्यावर आंदोलन तात्पुरतं स्थगित केलं गेलं आहे रस्त्याची रुंदी ही केवळ तांत्रिक बाब नाही तर ग्रामस्थांच्या जीवनाशी निगडीत प्रश्न आहे शासनानं तात्काळ आमची मागणी मान्य करून रस्त्याचं काम सात मीटर रुंदीनं सुरू करावं अन्यथा आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरू असा गर्भित इशारा युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष प्रशांत ओगले यांनी दिला आहे हादुरेवाडी चोराचीवाडी आणि नवनाथ नगर येथील ग्रामस्थांनी आज आमच्या पेडगाव श्रीगोंदा या रस्त्या संदर्भामध्ये भैया ओगले यांनी जे आंदोलन करण्याचं निवेदन दिलं होतं त्या आंदोलनाला आम्ही सर्वपक्षीय कार्यकर्ते हजर राहून ते आंदोलन आज आम्ही त्या ठिकाणी केलं खऱ्या अर्थानं आज श्रीगोंदा आणि पेडगाव रस्ता अत्यंत महत्त्वाचा असा रस्ता आहे त्या रस्त्यावरती धर्मवीरगड आहे की छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने ती पावन झालेली भूमी आहे आणि ते एक पर्यटन स्थळ आहे उद्याच्या काळामध्ये शासनाकडे फार मोठ्या निधीचा प्रस्ताव ते मोठं पर्यटन स्थळ व्हावं म्हणून या ठिकाणी या लोकप्रतिनिधी आपल्या श्रीगोंदेच्या लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी मांडलेला आहे आणि उद्याच्या काळामध्ये निश्चितपणानं आजच त्या ठिकाणी येणाऱ्या जनाऱ्यांची खूप गर्दी असते भविष्यकाळात फार मोठं पर्यटन क्षेत्र महाराष्ट्रामधील त्या ठिकाणी होणार आहे त्याचप्रमाणे अष्टविनायकपैकी सिद्धी सिद्धटेक हे सिद्धिविनायक देवस्थान त्याच रस्त्यावरती तिथं जायला सगळ्या जिल्ह्यातून लोक त्याच रस्त्याने येतात आणि म्हणून खऱ्या अर्थानं मांडवगण फाटा नगर सोलापूर रोड ते पेडगाव हा कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता त्या ठिकाणी आम्हाला मंजूर झालेला आहे त्या संदर्भामध्ये भाई यांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी कुठल्या सरकारच्या विरोधात नाही कुठल्या नेत्याच्या विरोधात आमचं हे आंदोलन नाही उलट आम्ही एवढा मोठा रस्ता आमच्या गावासाठी मंजूर केला म्हणून त्या ठिकाणी सरकारचे आणि श्रीगोंदा तालुक्याच्या लोकप्रतिनिधींचे आभार आम्ही मानलेले आहेत परंतु या ठिकाणी जी त्रुटी या ठिकाणी आमची निवेदनामध्ये आहे आमची एकच मागणी आहे नगरपालिकेचं कार्यक्षेत्र सोडून मांडवगण ते श्रीगोंदा आणि श्रीगोंदा ते पेडगाव एक समान रु रुंदीचा रस्ता व्हावा एवढीच आमची मागणी त्या संदर्भात या ठिकाणी आम्हाला तसं सकारात्मक प्रतिसाद या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम खाते श्रीगोंदाने दिलेलं आहे या संदर्भामध्ये श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पी आय साहेब यांनी या ठिकाणी सहकार्य करण्याची भूमिका घेतलेली आहे या ठिकाणी बांधकाम खात्याने शब्द दिलेला आहे आम्हाला सर्वांना की आम्ही निश्चितपणानं लवकरात लवकर युद्धपातळीवरती प्रयत्न करून आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतो आणि रस्ता कसा होईल त्या संदर्भात आणि मग पुढची भूमिका तर प्रशांतबाई यांनी सांगितलेलंच आहे काय करायचं महाराष्ट्र सरकारकडून या ठिका या ठिकाणी कार्यक्षम उपमुख्यमंत्री राज्याचे अजितदादा पवार यांच्याकडे जाऊन अंतिम निर्णय त्या ठिकाणी आम्ही घेऊन येण्याचा त्या रस्त्या संदर्भात आमचा मानस या ठिकाणी आहे नाही नाही तसं काय मनमानी वगैरे काही नाही पण ते कसा झाला त्याचं काय अजून आम्हाला ते निश्चित कारण कळलेलं नाही तसं व्हायला नको होतो कारण एवढा मोठा रस्ता जवळजवळ टोटल लांबी पळ पंचाळीस किलोमीटर आहे ना त्यापैकी फक्त सात किलोमीटर रस्ता दादासाहेब त्या ठिकाणी फक्त आमचा साडेपाच मीटर आहे आमच्याच गाव म्हणजे आमच्याच गाव आणि पुढं तर एवढं मोठं पर्यटन स्थळ देवस्थान आहे आणि म्हणून या ठिकाणी आज रस्ता लोकला सगळ्यांनी सहकार्य केलं मागील दोन महिन्यापासून हा आम्ही लढा लढतो आहे त्याची परिस्थिती अशी आहे की आशियाई बँकेकडून म्हणजे ए बी डीकडून आपल्याला पेडगाव ते श्रीगोंदा आणि श्रीगोंदा ते मांडवगण रोडसाठी जवळपास दोनशे पंचेचाळीस कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे परंतु याच्यामध्ये नगरपालिका हद्द साडेसात मीटर आणि नगरपालिका हद्द सोडता बाकी मांडवगनपासून ते श्रीगोंदापर्यंत हा सात मीटरचा रस्ता मंजूर झालेला आहे आणि त्याच्यानंतर दुसरा टप्पा जो आहे तो श्रीगोंदा ते नगरपालिकेची हद्द हा साडेसात मीटरचा रस्ता नगरपालिकेची हद्द संपल्यानंतर कापसेवस्तीपर्यंत हा सात मीटरचा रस्ता आणि त्याच्यानंतर कापसेवस्ती ते रसाळवस्ती हे फॉरेस्टचं जागा असल्याचं डब्ल्यू डीचे अधिकारी आम्हाला सांगत आहेत तर तिथे पण साडेपाच मीटरचा रस्ता आहेत परत वस्तीचे इथून काही मळगंगा म्हणून हॉटेल आहे पेडगाव श्रीगोंदा रोडला तिथपर्यंत सात मीटरचा रस्ता आहे आणि सगळ्यात दुर्दैवी गोष्ट अशी आहे की ज्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी छत्रपती संभाजी महाराजांची जिथे समाधी आहे जिथे अष्टविनायकमधला एक, एक गणपती येण्या जाण्यासाठी रस्ता जो वापरला जातो त्या ठिकाणी म्हणजे मळगंगा हॉटेलपासनं ते पेडगावपर्यंत असा साडेपाच मीटरचा रस्ता तर हा अन्याय का होतो आहे आमच्यावरती याची विचारपूस करण्यासाठी मी श्रीगोंदा तालुक्याचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील त्यांना निवेदन दिलं त्याच्यानंतर मी अहिल्यानगरला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील त्यांना निवेदन दिलं परंतु या दोघांकडून कुठल्याही प्रकारचं मला समाधानकारक उत्तर न मग मी महा पी डब्ल्यू डीचे कोकण विभागाचे जे प्रमुख आहेत त्यांच्याकडे गेलो त्यांना निवेदन दिलं त्यांच्याही प निवे पत्राच्या निवेदन दिल्यानंतर त्यांच्या उत्तराची वाट पाहत होतो पण त्यांच्याकडूनही कुठलं समाधानकारक उत्तर भेटलं आहे म्हणून आत मी सार्वजनिक बांधकाम मंत्री त्यांच्याकडे गेलो मंत्री महोदयांकडे त्यांना मी माझी खंत या ठिकाणी सांगितली की असा असा प्रॉब्लेम मा आम्हाला साहेब आहे सार्वजनिक मंत्र्यांनी मला एकच प्रश्न विचारला की तिथे पी डब्ल्यू डीची मालकीची जागा आहे का तर मी तुम्हाला सांगू श त्यांना मी सांगितलं की हो शंभर टक्के त्यां आमच्या पी डब्ल्यू डीच्या मालकीची जागा आहे त्यांनी मला एवढाच प्रश्न विचारला आणि त्याच्यानंतर त्यांनी शेरा केला आणि त्याच्यानंतर ते म्हणले की मी संबंधित अधिकाऱ्यांशी बोलतो आणि त्यांना तसे आदेश देतो परंतु त्यांची भेट होऊन अजून सहा सहा सात दिवस पण झाले नाही तोपर्यंतच इथल्या ठेकेदारांनी ह्या रस्त्याचं काम चालू केलं मी त्यांना विनंती केली हा लढा आमचा जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत आपण ह्या रस्त्याचं काय काम चालू करू नका एकाच के एकाच ह्याच्यातून निधी आला आहे परंतु त्याचे एवढे टप्पे का आणि मला जर असं त्यांना जर आर्थिकदृष्ट्या जर काही बसवायचं होतं तर आमच्या पेडगाव ऐतिहासिक पेडगाव गावावरतीच का अन्य तुम्ही इतर ठिकाणी थोडे थोडे वाटून आम्ही घेऊ ना सगळेजणांच्या ह्याच्यामध्ये द्या ना तुम्ही की जर आमच्या इकडे जर तुम्हाला रस्ता तेवढ्याच निधीमध्ये बसवायचा आहे तर आमच्या पेडगाववरती आणि चोराचवाडी नवनाथनगर आदिरवाडी ह्याच लोकांवरती का अन्याय आम्ही घेऊ ना थोडासा आम्हाला एक किलोमीटरचा द्या पण आमच्याकडे सात किलोमीटरचा सा रस्ताच का तुम्ही साडेपाच मीटरचा सा करताय म्हणजे हे सगळं जे दिसतंय खऱ्या अर्थाने आज जर तुम्ही पाहिलं तर ह्याच्यात सर्व पक्षीय व्यक्ती आहेत हा ना कुठल्या पक्षासाठी होता ना कुठल्या नेत्याच्या विरोधात होता आम्ही स्लोगन दिलेलं आहे ना पक्षासाठी ना चिन्हासाठी एक दिवस सर्व ऐतिहासिक पेडगा या गावासाठी त्याच्यामुळे इथे तुम्हाला जे दिसत आहेत हे सर्व पक्षीय नेते आहेत त्याच्यामुळे आमचा परत एकदा सांगतो की कुठल्या पक्षाला आणि कुठल्या नेत्याला आमचा विरोध नाही आमचा जो लढा आहे हा आमच्या शेतकऱ्यांसाठी आणि आमच्या ऐतिहासिक गावासाठी हा आमचा लढा आहे मी आपल्या माध्यमातून एक गोष्ट सांगतो की आम्हाला जे पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी जे काही निवेदन दिलं आहे की हे काम आता आम्ही येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची आम्ही बुधवारी येणाऱ्या काळामध्ये भेट घेणार आहे आमची खंत त्यांच्या पुढे पण मांडणार आहे आणि जर त्याच्यानंतर पण आमचा मार्ग जर नाही निघाला त्याच्यातून तर काही जरी झालं अटक जरी झाली आणि किती दिवस जरी मला जेलमध्ये बसावा लागला आम्हा सगळ्यांना तरी आम्ही बसणार परंतु हा रस्ता सात मीटरचाच आम्ही करून घेणार हे आज या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो मागणी केलेली होती की तो रस्ता सात मीटर पूर्ण रुंदीचा व्हावा म्हणून तर त्यानुसार त्यांच्या कार्यालयाकडून ले आपल्याला लेखी ले देण्यात येत आहे की तो जो प्रस्ताव आहे तो तातडीने वरती पाठवला हो जाईल आणि स्वतंत्र प्रस्ताव शासनाकडे सादर केला जाईल त्यानंतर आपली जी काय मागणी आहे मला माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना भेटायचं आहे त्यासाठी काही कालावधी लागणार आहे तोपर्यंत त्या विभागाने ते काम थांबवण्याचा पण निर्णय घेतलेला आहे आणि आपल्या मागणीनुसार तसं ते आपल्याला लेखी देत आहे तर माझी विनंती आहे त्यांचं पत्र स्वीकारावं आणि आपण सर्वांनी आपलं आंदोलन शांततेत थांबवावं आनी आनी इतर करा। या आंदोलनामध्ये सर्व पक्षातील ज्येष्ठ नेते सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य ग्रामस्थ यांनी उपस्थित राहून पाठिंबा दिला तर आंदोलनस्थळी घोषणाबाजीनं वातावरण दणाणून गेलं या आंदोलनामुळे श्रीगोंदा शहरात काही काळ वाहतूक ठप्प झाली मात्र प्रशासनाच्या हस्तक्षेपानंतर परिस्थिती नियंत्रणात आली गणेश कविटकर सी न्यूज मराठी श्रीगोंदा परंपरा आणि दर्जा या दोहींचा मेळ राखत राजपालने जिंकलोय सर्वांचाच विश्वास म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपाल मध्ये अविरत सुरू आहे सूटिंग शर्टिंग साड्या जेंट्स लेडीज चिल्ड्रन्स वेअर चे भरपूर प्रकार हो लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यानी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान राजपाल नवीन नगर रोड संगमनेर विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा